आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे नाती. आपल्या आजूबाजूचे, आपल्या जवळचे लोक, मित्रपरिवार, नातेवाईक. बऱ्याच वेळेस आपण बाहेरच्या लोकांनी आपल्याला त्रास दिल्यानंतर त्यांना कसं हँडल करायचं, काय उत्तरं द्यायची, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. परंतु जेव्हा आपल्या जवळच्या लोकांकडून आपल्याला त्रास होतो तेव्हा आपल्याला काय करावं हे कळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की जवळच्या लोकांकडून आपल्याला त्रास होत असेल तर आपण काय करायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा जवळच्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतो तेव्हा आपल्याकडे दोन पर्याय असतात, एकतर सहन करणे आणि दुसरा म्हणजे बोलून टाकणे. बऱ्याच वेळेस आपल्यापैकी बरेच जण पहिला पर्याय निवडतात, म्हणजे सहन करतात. कारण आपण काही बोललो तर समोरच्या व्यक्तीसोबत आपलं नातं तुटेल, खराब होईल याची त्यांना भीती असते. मनातल्या मनात हे लोक असे विचार करतात की एक दिवस तरी असा येईल की समोरच्याला सगळ्या गोष्टींची जाणीव होईल, त्याला त्याची चूक कळेल आणि या सगळ्या गोष्टी थांबतील. परंतु असं होत नाही. समोरचा त्याच्या मनाप्रमाणे वागत जातो आणि आपण सहन करत जातो. परिणामी परिस्थिती चिघळत जाते. असं का होत असेल तर याचं कारण देखील तुम्ही आहात. कारण जेव्हा तुम्ही सुरुवातीला सहन करता त्यावेळेस तुम्ही समोरच्याला एक मेसेज देता, संदेश देता की तुम्ही आहात तसे वागा, आम्ही सहन करत जातो. आणि सुरुवातीला गेलेल्या मेसेजमुळे गोष्टी तशा घडत जातात. समोरचा त्याला वाटेल तसं वागतो, बोलतो आणि तुम्ही सहन करत जाता. परंतु प्रत्येकाची सहन करण्याची एक लिमिट असते, मर्यादा असते. एका ठराविक मर्यादेनंतर सगळ्या गोष्टींचा विस्फोट होतो, नाते खराब होतात. समोरच्याच्या सगळ्या गोष्टी सहन केल्यामुळे आपल्याही मनावर ताण येतो, परिणाम होतो, शारीरिक परिणाम देखील होतात. पण या उलट आपण सहन करण्याऐवजी बोलून मोकळे झालो तर तुम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे हे सिद्ध होते. समजा तुम्ही एका कंपनीचे मालक आहात आणि तुमचा एक कामगार रोज कामावर उशिरा येतो आणि तुम्ही ते चालवून घेता, सहन करता. म्हणजेच तुम्ही त्या कामगाराला असा मेसेज देतात की तुमच्या कंपनीत उशिरा आलं तरीही चालतं. मग तो कामगार रोज उशीर करायला लागतो आणि तुम्ही सहन करून करून एक दिवस त्याला कामावरून काढून टाकतात. याऐवजी तुम्ही पहिल्याच दिवशी कामगाराला सांगितलं असतं, आपल्या कंपनीत सगळे वेळेवर येतात, तुला देखील वेळेवरच यायचं आहे, तर तुम्ही तुमचं होणारं नुकसान टाळू शकला असता. तुमच्या घरासमोर कोणी कचरा टाकला आणि तुम्ही काहीही बोलला नाही, तुम्ही स्वतः तो साफ केला तर ती व्यक्ती परत कचरा टाकते आणि एक दिवस तुमच्या घरासमोर कचऱ्याचा ढीग साचतो. पण तुम्ही वेळेत समोरच्या व्यक्तीला रोखलं तर तुम्हाला होणारा त्रास कमी होतो.
म्हणूनच स्वतःचा त्रास कमी करायचा असेल तर सहन करणं सोडा, बोलून मोकळे व्हा. जेव्हा आपण आजारी असतो, डॉक्टर आपल्याला औषधे देतो आणि त्या औषधांनी आपल्याला काहीच फरक पडला नाही तर आपण डॉक्टरला बोलून दाखवतो की औषधांनी मला फरक पडला नाही, तेव्हा डॉक्टर औषधे बदलून देतो. पण तुम्ही डॉक्टरला काहीच सांगितलं नाही, बोलला नाही तर डॉक्टर ती ट्रीटमेंट चालू ठेवतो आणि परिणामी तुमचं आजारपण वाढत जातं, तुम्ही बरे होत नाही. त्यामुळे गोष्टी वेळेत बोलून टाकणं हाच योग्य पर्याय असतो. पण जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीसोबत बोलता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या भावना त्या समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवाव्या लागतात आणि त्यासाठी प्रेम आणि आदर या दोनच गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. कारण समोरच्या व्यक्तीच्या आतल्या माणसापर्यंत पोहोचायचं असेल तर प्रेमाने, आदराने या दोन गोष्टीमुळे आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. आपण प्रेमाने आणि आदराने समोरच्या व्यक्तीला हे सांगू शकतो की तुम्ही बोललेल्या गोष्टी या माझ्यासाठी त्रासदायक होतात, मनाला लागतात. समोरच्याचं देखील तुमच्यावर प्रेम असेल तर तो शांतपणे या सगळ्या गोष्टी ऐकून घेईल आणि स्वतःमध्ये बदल करेल. जर तुम्ही प्रेमाने आणि आदराने या गोष्टी सांगत असाल तरच, पण या उलट जर तुम्ही रागात गोष्टी सांगत असाल तर याचा परिणाम उलटा देखील होऊ शकतो. त्यामुळे समोरच्याला जे काही सांगायचं आहे ते प्रेमाने आणि आदराने सांगा, समोरच्यामध्ये नक्कीच बदल होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.